Nilesh लंकेंनी फाडफाड इंग्रजीत घेतली खासदारकीची शपथ. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांनी मंगळवारी लोकसभेत खासदारकीची शपथ घेतली. महाराष्ट्राच्या इतर खासदारांकडून मराठी भाषेत शपथ घेतली जात असताना निलेश लंके यांनी इंग्रजीत घेतलेली शपथ चर्चेचा विषय ठरली आहे. निलेश लंके यांनी इंग्रजीत भाषेत घेतलेल्या या शपथेमुळे अहमदनगर लोकसभेतील राजकारणाचे एक वर्तुळ पूर्ण झाले असे म्हणावे लागेल. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील लक्षवेधी लढतींपैकी एक ठरलेल्या अहमदनगर मतदारसंघात शरद पवार गटाच्या निलेश लंके यांनी भाजपच्या सुजय विखे यांचा पराभव केला होता. पश्चिम महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रात विखे पाटील घराण्याचे नाव मोठे असल्याने सुजय विखेंचा पराभव करून निलेश लंके हे एका अर्थाने जायंट किलर ठरले. अहमदनगर लोकसभा निवडणुकीचा प्रचारसुद्धा राज्यभरात चर्चेचा विषय ठरलेला होता. लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीच्या काळात सुजय विखे पाटील यांनी निलेश लंके यांना इंग्रजी भाषेवरून हिणवले होते.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.